चार पाच दिवसांनी त्या बंगल्यावरून एक चक्कर टाकायची हा श्रीधरने एक नेमच केला. बाहेरच्या मोठ्या फाटकाला कुलूप लागलेलं होतं, ते तसंच होतं. म्हणजे बंगला अजूनही रिकामाच होता. महेशची भेट घेतल्यानंतर साधारण सहा दिवसांनी त्याला महेशचा फोन आला. महेशने त्याला दुपारी चार नंतर भेटायला बोलवलं होतं. त्याला काहीतरी माहिती मिळाली होती हे उघड होतं. बरोबर साडेचार वाजता श्रीधर त्याच्या ऑफिसात हजर झाला. बाहेरच्या खोलीत पाय टाकताच रिसेप्शनिस्टने त्याला सरळ आत जायची खूण केली. महेश त्याची वाटच पाहत होता. श्रीधर ऑफिसमध्ये येताच त्याने समोरच्या खुर्चीकडे बोट केलं. श्रीधर खुर्चीवर बसला. महेशने ड्रॉवरमधून निळ्या कव्हरमधील एक फाईल काढली. चौकशीसाठी तुम्ही माझ्याकडे तीन प्रकरणं सोपवली होती, महेश म्हणाला. त्यापैकी एका संबंधात गेल्या दोन महिन्यांत मुंबई, दिल्ली, कलकत्ता, मद्रास येथून यशवंतराव सुलाखे, विनिता सुलाखे आणि सुनील सुलाखे या नावाच्या कोणत्याही व्यक्ती America, London, France, Singapore, हाँगकाँग या देशाकडे गेल्या नाहीत. फ्रान्स, जर्मनी, रशिया, आफ्रिका इत्यादींचा विचार करायची आवश्यकता नाही, नाही का? नाही, म्हणजे त्यांनी भारत सोडलेला नाही. अर्थात स्टीमरने जाणारे अजूनही आहेत, महेश म्हणाला. नाही नाही, असे आठ पंधरा दिवस नुसते प्रवासात वाया घालवणाऱ्यांपैकी यशवंतराव नक्कीच नव्हते. म्हणजे ते प्रकरण मिटलं तर. महेशने फाईलमधले कागद उलटले. आता हे दुसरं. तुम्ही मला नऊ फोटो दिले होते आणि त्या व्यक्तींची चौकशी करायला सांगितली होती. हो श्रीधर, जरा नवलाचीच माहिती माझ्या हातात आली आहे. या नऊ लोकांपैकी तीन लोकांच्या नोंदी पोलीस रेकॉर्डमध्ये आहेत. पोलीस रेकॉर्डमध्ये? नाही नाही, गुन्हेगार म्हणून नाही, हरवलेल्या व्यक्तींच्या यादीत यांची नावं आहेत. आपण यांना पाहिलं का? असतो ना तसा प्रकार तो. ही ती नावं आणि वर्णनं तुम्हाला देतो, पहा. एक वासुदेव गोपाळ मराठे, वय वर्ष पस्तीस, व्यवसाय कमिशन एजंट. दोन रमाबाई दिनकर साठे, वय एकसष्ट, गतवधा, व्यवसाय घरकाम. आणि कुमार श्रवण मोहळकर, वय वर्ष चौदा, विद्यार्थी. त्यांच्या नावाखाली तारखा आहेत. एक आहे जून सत्याऐंशी, दुसरी मे नव्वद, तिसरी एप्रिल त्र्याण्णव. बाकी लोकांचा तपास करीत आहोत, पण अजून ठिकाणा लागला नाही. प्रयत्न करीत राहू, पण यशाची फारशी खात्री देता येत नाही. महेशने नावांच्या नोंदी असलेला कागद श्रीधरकडे सारला. तुमची तिसरी बाब, ते काम आम्ही शहरातल्या एका सुविद्य प्राध्यापकाकडे सोपवलं आहे. त्यांचा शहराच्या इतिहासाचा सखोल अभ्यास आहे, पण ते त्यांच्या सवडीप्रमाणे काम करणार. त्यांच्याकडून काही अहवाल आला तर मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेन. ओके? श्रीधर महेशने दिलेल्या कागदावरच्या नोंदी वाचत होता.
आणि श्रीधर, आता या सर्व केसेस फाईल झालेल्या आहेत, तेव्हा या बाबतीत काही माहिती हवी असल्यास पोलीस मुख्य कार्यालयात जावं लागेल. तिथे वागळे नावाचे अधिकारी आहेत, त्यांना माझं नाव सांगा, म्हणजे ते हवी ते मदत करतील. मी आणखीन काही द्यायला हवं? श्रीधरने विचारलं. तीनशे रुपये, महेश म्हणाला. घरी परत आल्यावर श्रीधर टेबलापाशी बसला होता. त्याच्यासमोर ती तीन नावं असलेला कागद होता. एकोणीसशे सत्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे त्र्याण्णव. तीन तीन वर्षाच्या अंतराने घडलेल्या घटना. तसं पाहिलं तर वर्षभरात हजारोंच्या संख्येने लोक बेपत्ता होत असतात. काहींना अपघाती मृत्यू येतात, काहींची स्मृतीच हरपते, काही काही जण किटाळ टाळण्यासाठी स्वतःचं नामांतरण करून गायब होतात. तेव्हा केवळ तीन नावांवरून काही निष्कर्ष काढणं जरा अयोग्यच. पण त्या तीनही नावांना जोडणारा एक समान धागा होता. ते सर्वजण त्याच त्या बंगल्यात राहत होते आणि विनिता यशवंतराव सुद्धा त्याच बंगल्यात राहत होते. आणि त्या दोघांचाही, अर्थात सुनीलचाही पत्ता लागत नव्हता. या घटनातलं साम्य जीवाला जरासं अस्वस्थ करणारं होतं खास. महेशकडून आणखीन काही माहिती मिळेपर्यंत श्रीधर जास्त काहीच करणार नव्हता. मात्र दोन चार दिवसांनी त्या बंगल्याला एक भेट मात्र अवश्य देणार होता. सुमारे महिन्याभराने महेशचा पुन्हा एकदा फोन आला. त्याला पुन्हा एकदा महेशने ऑफिसमध्ये बोलावलं होतं. विनिता संबंधात काही माहिती मिळाली का? श्रीधरने जरा आशेनेच विचारलं. पण पुढच्या क्षणी त्याची आशा मालवली. नाही, सॉरी, त्यांच्याबद्दल नाही, पण तुम्ही जो बंगला म्हणत होतात, ज्याचा तुम्ही मला पत्ता दिला होता, त्या बंगल्याची बरीचशी माहिती हाती आली आहे. तुम्ही एकदा याच इथे. संध्याकाळी पाचच्या सुमारास श्रीधर महेशच्या ऑफिसमध्ये हजर झाला. दर रविवारी तो त्या बंगल्यावरून चक्कर टाकीत होता. गेटचं कुलूप तसंच बंद असायचं. पुन्हा एकदा बंगल्यात प्रवेश करून पाहायची कल्पना मनात आली होती, पण प्रत्यक्षात त्याने काहीच केलं नाही. बेपत्ता असामी म्हणून पोलिसात असलेल्या तक्रारी संबंधातही त्याने पुढे काहीच केलं नाही. त्या गायब व्यक्तींच्या आयुष्याशी त्याला काहीही कर्तव्य नव्हतं. त्या ज्यांच्या त्यांच्या आयुष्याच्या शोकांतिका होत्या. जशी त्याला शंका यायला लागली होती की विनिताच्या बाबतीतही घडलेली आहे. समजा त्याने पोलिसात तक्रार नोंदवली, पण ती या ठिकाणी राहत होती आणि आत्ता तिचा पत्ता नाही एवढंच तो सांगू शकला असता. तेव्हा ते इतर तक्रार करणारेही एवढंच सांगू शकतील. विनाकारण त्यांच्या व्यक्तिगत दुःखावरच्या खपल्या कशासाठी काढायच्या? महेशच्या ऑफिसमधले कर्मचारी गेलेले दिसत होते. कदाचित श्रीधरला भेटण्यासाठीच महेश थांबलेला असावा. श्रीधर समोर बसताच महेश म्हणाला, तुमच्या बहिणीकडून तुम्हाला काही फोन, काही पत्र?
काहीही नाही, श्रीधर म्हणाला. वेल सॉरी. तुमची ती तिसरी आणि शेवटची मागणी होती त्या बंगल्याच्या संबंधात, राईट? प्राध्यापक सोनावणे नावाचे गृहस्थ आहेत. त्यांच्याकडे मी हा तपास सोपवला होता. त्यांचा निरोप आला आहे की त्यांनी बरीच माहिती गोळा केली आहे. मी ठरवलं आहे की तुमची त्या प्राध्यापकांशी गाठ घालून द्यायची. त्यांचं एक विशेष आहे, ते पैशांसाठी या गोष्टी करत नाहीत. तो त्यांचा छंदच आहे. त्यांचा या अव्यवहारीपणाचा अनेकांनी फायदा घेतला आहे. पण श्रीधर, मी त्यातला नाही. आमच्या तपासावर आम्हाला अनेक ठिकाणी जावं लागतं. काही काही जुन्या मूर्ती, जुनी हस्तलिखितं, जुने ताम्रपट, सनदा सापडतात. मी त्या प्राध्यापकांना देतो. पैशांपेक्षा त्यांना त्याचं मोल जास्त वाटतं. एकदा त्यांच्याशी तुमची गाठ घालून दिली की या प्रकरणातला माझा संबंध संपला, हो की नाही? हो. मग चलता, मीच तुम्हाला त्यांच्याकडे सोडतो. विद्यापीठ आवारात सोनावणींचा बंगला होता. आता दिवस ढळत आला होता. बंगल्याचा आवार अंधारलेलं होतं. पूर्वी कधी काळी लावलेले प्रचंड जुने वृक्ष आवारात उभे होते. त्यांना खत पाण्याची जरुरी नव्हती. बाकी सर्वत्र वाळकं गवत, काही रानगवतांची पुंजके, कंपाऊंड वॉलवर काटेरी वेल असा प्रकार होता. याचा अर्थ बागेकडे म्हणजेच आवाराकडे कोणाचं लक्ष नव्हतं. घंटेला उत्तर मात्र स्वतः सोनावणींनीच दिलं. एखाद्या सिनेमात किंवा नाटकात जसे छंदिष्ट एककली प्राध्यापक दाखवतात तसेच सोनावणी दिसत होते. किरकोळ शरीरयष्टी, डोळ्यावरचे केस विरळ, गोरापान वर्ण, डोळ्यांना जाड भिंगाचा चष्मा, अंगावर गबाळे कपडे, हातात एक जाड पुस्तक. या या, मागे सरत सोनावणी म्हणाले. मी काही आत येत नाही, महेश म्हणाला. प्रोफेसर, मी त्या बंगल्याविषयी आपल्याला सांगितलं होतं ना? हो हो, ज्यांना माहिती हवी आहे हे श्रीधर, त्यांनाच घेऊन तुमच्याकडे आलो आहे. आता तुमची गाठ घालून दिली आहे. मी जातो. सोनावणी आणि श्रीधर यांचा एका हाताने औपचारिक निरोप घेऊन महेश गेला. श्रीधर सोनावणींच्या मागोमाग आत गेला. आधीच जरा अंधारलेली वेळ, त्यात बाहेर मोठी मोठी झाडं आणि सर्व भिंती कपाटाखाली झाकलेल्या. मध्यभागी एक टांगता दिवा होता, त्याचाच काय पडेल तो प्रकाश. केवळ बाह्यरूपावरून एखाद्याबद्दल चांगलं वा वाईट मत बनवू नये हे कळत असून सुद्धा श्रीधर जरासा नाराजच झाला. सोनावणी कागद पुस्तक यांनी भरलेल्या टेबलामागच्या खुर्चीत बसले आणि त्यांनी शेजारच्याच एका जुनाट कुशांच्या खुर्चीकडे हात केला.
बसा बसा. सोनावणींनी टेबलावरच्या कागदांतून शोधून शोधून कागदाचं एक मोठं भेंडोळ काढलं आणि टेबलावरची कागद पुस्तकं बाजूला करून जरा जागा केली आणि ते भेंडोळ उलगडलं. श्रीधरचं कुतूहल आपोआपच जागृत झालं होतं. उठून तो त्यांच्या खुर्ची मागे उभा राहिला. सोनावणींनी टेबल लॅम्प लावला. हा आपल्या शहराचा जिओलॉजिकल मॅप आहे, म्हणजे त्यात फक्त नैसर्गिक फीचर्स दाखवलेले आहेत, टेकड्या, घळी, कडे इत्यादी. सत्तेचाळीस रॉयल इन्क्लेव्ह नंबर आहे नाही का? या नकाशावर मी त्या जागेवर ही खूण केली आहे. या खटाटोपाने काय साध्य होणार होतं याची श्रीधरला काहीही कल्पना नव्हती, पण शहाणपणा दाखवून तो गप्प बसला. श्रीधर, तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल हे, कदाचित तुम्ही वास्तुशास्त्राचा काही अभ्यास केला आहे का? नाही, अजिबात नाही. आपल्या प्राचीन वास्तुशास्त्रात काही काही नियम आहेत, संकेत आहेत, आडाखे आहेत, करा करू नका अशा तऱ्हेच्या सूचना आहेत. त्यात तथ्य कितपत आहे माहीत नाही, पण त्यांच्या नियमानुसार त्यांनी जी मंदिरं बांधली, जी शिल्प उभी केली, ती आज दीड हजार वर्षानंतरही जशीच्या तशी मानाने उभी आहेत. पुरावाच हवा असेल तर? नाही, तुमचा शब्द मला प्रमाण आहे प्रोफेसर. सोनावणींनी काही वेळ कागदावरचा हात काढला आणि ते मागे खुर्चीला रेलून बसले. तसा वास्तुशास्त्र हा काही तुमचा विषय नाही, नाही का? तेव्हा आजकाल वास्तुशास्त्रावर वर्तमानपत्रात बरंच काही येत असतं, ते तुमच्या पाहण्यात आलेलं नसणार नाही का? प्रत्येकाने आपापली मत बनवावीत, पण त्याचं फॅड किंवा फॅशन करू नये. प्राध्यापक यांच्या शब्दांचा रोख श्रीधरच्या ध्यानातच येत नव्हता. आजकाल या जुन्या शास्त्र संहितांना गौण मानायची, त्यांची टिंगल करण्याची एक फॅशनच झाली आहे. म्हणून ऋषी मुनींनी वास्तुशास्त्राची सांगड मानसिक आणि मानवी पर्यावरणाशी घातलेली होती. पॉलिश ग्रॅनाइट, काचेची मोठमोठी तावदानं आणि म्युरल, खूप मोकळ्या जागा आणि वेगवेगळ्या पातळ्या रचना आकर्षक होईल, पण तिथे मानसिक सुख शांती समाधान असेल का? प्रकाशशास्त्रात म्हणतात एकंदर तरंगपटाच्या जेमतेम हजारवा हिस्सा दृश्य वर्णपटाचा आहे. तसंच निसर्गाचंही आहे. आपल्याला अज्ञात अशा असंख्य अदृश्य महान नैसर्गिक प्रेरणा आहेत, त्यांच्याशी सुसंवाद साधायला हवा. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. श्रीधर, मला समजतं तुम्ही या बडबडीला कंटाळला आहात. ठीक आहे. वास्तुशास्त्रात गृहबांधणीच्या चांगल्या आणि वाईट जागा, क्षेत्र, प्रवेशद्वाराची दिशा, आसपासचा भूभाग इत्यादी संबंधात अगदी स्पष्ट सूचना, निर्देश दिलेले आहेत.
थोडक्यात सांगतो. वास्तू खोलगट सावलीत नसावी. पूर्व आणि उत्तर दिशांना उतार नसावा. गृहाच्या परिसरात खंदक, भुयार, मोठा खड्डा नसावा. आसपासचे रस्ते सर्व दिशांना खुले असावे. ज्याला डेड एंड म्हणतात असे रस्ते वा अशा गल्ल्या जवळ नसाव्यात. जागेचा पूर्व कधीही स्मशानासाठी वापर झालेला नसावा. या आणि इतरही बारीक सारीक अशा बऱ्याचशा कसोट्या आहेत. श्रीधर, तुम्ही सांगितलेल्या पत्त्यावर मी जाऊन आलो. त्या परिसराची पाहणी केली. वास्तू कुठे नसावी आणि कशी नसावी, वास्तूचा परिसर कसा नसावा याचं ते अगदी मूर्तिमंत उदाहरण आहे. मग सोनावणींचा आवाज जरासा गंभीर झाला. एक घटक अपघाताने येऊ शकतो. दोन घटक एकत्र आले तर आपण त्याला योगायोग समजू शकतो. पण एका मागोमाग एक असे असंख्य घटक एकत्र आले की योगायोग, अपघात आपोआप वर्ज्य होतात. यामागे एकच कारण असू शकतं, हेतुपूर्वक निवड आणि रचना. यापेक्षा जास्त स्पष्ट शब्दात मी काही सांगू शकणार नाही. ते माझं कामही नाही. पण एक अनाहूत सल्ला मात्र देतो. तुम्ही म्हणता ती सत्तेचाळीस रॉयल इन्क्लेव्ह ही वास्तू अपवित्र आहे, धोक्याची आहे. ती घेण्याचा अथवा तिथे राहायला जाण्याचा विचार करीत असाल तर तो मनातून काढून टाका. बस, यापेक्षा मी जास्त काहीही बोलणार नाही.